नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प (PoCRA) हा महाराष्ट्र शासनाचा कृषी विभागाद्वारे राबवला जाणारा महत्त्वाचा प्रकल्प आहे, जो मुख्यतः हवामान बदलामुळे प्रभावित दुष्काळग्रस्त गावांमध्ये शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी आहे. प्रकल्पाचे मुख्य वैशिष्ट्ये: कृषी यांत्रिकीकरण, tractor, power tiller, reaper, brush cutter, thresher इत्यादी कृषी अवजारांसाठी अनुदान दिले जाते. पाणी व्यवस्थापन, विहिरींचे पुनर्भरण, शोष खड्डे, भूजल पुनर्भरण अशा पद्धतींचा समावेश आहे. वृक्ष लागवड, विविध प्रकारच्या वृक्षांची लागवड, विशेषतः बांबू लागवड यावर भर देण्यात येतो, ज्यासाठी पंचाहत्तर टक्के पर्यंत अनुदान उपलब्ध आहे. शेतीसाठी आधुनिक तंत्रज्ञान, पॉलीहाऊस, शेडनेटसाठी मोठ्या प्रमाणात अनुदान दिले जाते. लाभार्थी: पाच हेक्टरपर्यंत जमीन असलेल्या शेतकऱ्यांना या प्रकल्पांतर्गत अनेक सुविधा व अनुदाने मिळतात. प्रकल्पाचा विस्तार: पहिला टप्पा यशस्वीपणे पूर्ण झाला असून आता दुसऱ्या टप्प्याला मंजुरी मिळाली आहे, ज्यामध्ये विदर्भातील जिल्हे आणि सात हजारपेक्षा जास्त गावांचा समावेश आहे. गावातील सरपंचांच्या नेतृत्वाखाली ग्राम कृषी संजीवनी समिती तयार केली जाते आणि अर्ज प्रक्रिया सुरू होते. अर्ज कसा करावा? अर्ज online D B T dot mahapocra dot G O V dot I N ची लिंक या संकेतस्थळावर करावा लागतो. अर्जासोबत सात बारा आठ अ संवर्ग प्रमाणपत्रे अपलोड करावी लागतात. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पामुळे राज्यातील दुष्काळग्रस्त भागातील शेतकऱ्यांना आधुनिक कृषी साधने, पाणी व्यवस्थापन आणि वृक्ष लागवडीसाठी मोठा आधार मिळत आहे. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाच्या लाभांची विस्तृत माहिती पुढीलप्रमाणे आहे. दुष्काळग्रस्त भागांचे दुष्काळ मुक्तीकरण. प्रकल्पाद्वारे महाराष्ट्रातील दुष्काळग्रस्त जिल्ह्यांतील शेतजमिनी दुष्काळमुक्त करून शेतीसाठी उपयुक्त बनविण्यावर भर दिला जातो. यामुळे शेतकरी नियमित शेती करू शकतात. शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवणे. मातीच्या गुणवत्तेचे परीक्षण, योग्य पिकांची लागवड, सिंचन सुविधा व हवामान लवचिक तंत्रज्ञान वापरून शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढविण्यावर लक्ष केंद्रित केले जाते. पाणी व्यवस्थापन व सिंचन. तलाव उत्खनन, ठिबक सिंचन, तुषार सिंचन, पाण्याचा पुरवठा यांसारख्या पाणी व्यवस्थापन प्रकल्प राबविले जातात, ज्यामुळे पाण्याचा शाश्वत वापर सुनिश्चित होतो. शेतीशी संबंधित पूरक व्यवसाय. शेळीपालन युनिट, मत्स्यपालन, वर्मी कंपोस्ट युनिट, बियाणे उत्पादन युनिट, लहान रवंथ प्रकल्प अशा विविध उपक्रमांना प्रोत्साहन दिले जाते, ज्यामुळे शेतकऱ्यांना अतिरिक्त उत्पन्नाचे स्रोत उपलब्ध होतात. हवा असेल. हवामान बदलाच्या अनुषंगाने शेतकऱ्यांना मार्गदर्शन करून टिकाऊ आणि लवचिक शेती पद्धती अवलंबण्यास मदत केली जाते. शेतकऱ्यांचा सामाजिक आर्थिक विकास. या योजनेमुळे शेतकऱ्यांचे जीवनमान सुधारण्यास मदत होते, त्यांना आत्मनिर्भर बनविण्यावर भर दिला जातो. अर्थसहाय्य. या योजनेसाठी महाराष्ट्र शासनाने चार हजार कोटी रुपयांचा निधी राखून ठेवला असून जागतिक बँकेकडून सुमारे अठ्ठावीसशे कोटी रुपयांचे कर्जही घेतले आहे. तंत्रज्ञानाचा वापर, यांत्रिकीकरण, डिजिटल अर्ज प्रणाली, थेट लाभ हस्तांतरण यांसारख्या आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून शेतकऱ्यांना सुविधा दिल्या जातात. या सर्व लाभांमुळे नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक व्यापक आणि परिणामकारक योजना ठरली आहे.
नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाचा दुसरा टप्पा महाराष्ट्रात दोन हजार चोवीस मध्ये मंजूर होऊन कार्यान्वित करण्यात आला आहे. या दुसऱ्या टप्प्यात विदर्भातील एकवीस जिल्ह्यांतील सहा हजार नऊशे एकोणसाठ गावांचा समावेश असून प्रकल्पासाठी अंदाजित सहा हजार कोटींचा खर्च असून त्यासाठी जागतिक बँकेचे अर्थसहाय्यही घेतले गेले आहे. तसेच सरकारी अधिकाऱ्यांना या टप्प्याच्या अंमलबजावणीसाठी प्राधिकृतही करण्यात आले आहे.